आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील खामलोन येथे परप्रांतीय महिलेच्या खुनाचा तपास लावण्यात जायखेडा पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी मयत महिलेच्या अल्पवयीन पुतण्यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मध्यप्रदेश राज्यातील राजपूर जिल्हा बडवानी येथील नानूबाई सखाराम सस्ते वय वीस ही मजूर महिला खामलोन येथील मंगल लक्ष्मीकांत धोंगडे यांच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये मयत स्थितीत आढळून आली होती. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती. या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीणचे बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापूर यांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन गुन्हे तपासाचे आदेश दिले होते. जायखेडा पोलिसात या संदर्भात प्रथम अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात येऊन तपासाची सूत्रे वेगाने फिरवण्यात आली. पोलीस तपास व शवविच्छेदनात मयताच्या डोक्यावर हत्याराने मारल्याच्या तसेच तिचा गळा दाबून खून करण्यात आल्याचे लक्षात आल्याने खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे, पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पाटील, पोलीस हवालदार देविदास गोविंद, विनोद मोरे, पोलीस नाईक योगेश क्षीरसागर, दिनेश जाधव, सागर शेवाळे, अरुण वनसे, अक्षय पाटील आदींनी या प्रकरणी कसून चौकशी करून सदर खुनाचा गुन्हा उघडकीस आणला. गुन्ह्याचा सखोल तपास सुरू असताना मयत महिलेस मारहाण करणाऱ्या आरोपींबाबत माहिती प्राप्त झाली. मयत हिचा दीर संशयित विधी संघर्षित बालक वय पंधरा वर्षे नऊ महिने, राहणार जलखेडा, तहसील राजपूर, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता विधी संघर्षित बालकाने गुन्हा केल्याची कबुली दिली असून सदरचा खून का केला याबाबत सविस्तर तपास करण्यात येत आहे. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.